एबीपी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ इच्छून बायक बायकोचे घेणाऱ्या नवऱ्याच्या दारूबद्दल आम्ही बोलतोय आम्ही त्या दारूबद्दल बोलतोय की जिथे आदिवासी आणि गरीब माणसं अपघातामध्ये मारतायत आम्ही त्या दारूबद्दल बोलतोय की लिव्हर खराब होऊन लाखो रुपयाचा खर्च करून आमचे तरुण मुळं मारत आहेत आम्ही त्या दारूबद्दल बोलतोय आणि म्हणून पोलिसांना आमचा राग यायचा असे जरूर येऊ द्या एक्साईजला आमचा राग यायचा जरूर येऊ द्या पण आम्ही त्या माणसांसाठी बोलतोय की ज्यांचे संसार आज खऱ्या अर्थानं दारू उद्ध्वस्त झाले आज भर पावसामध्ये काही हौस अली लोकांना कामं बडून या ठिकाणी येण्याची पण या मायभगिनी अक्षरशः स्वतःच्या पैशाने संगमनेरला कुठे डीवायएसपी ची भेट घे कुठे तहसीलदारांची भेट घे निवेदन घेते दिवसभर बिचारे सगळे लोक फिरत होते म्हणजे पगार तुम्ही घ्यायचे आणि काम या लोकांनी करायचे दारू थांबवायचे हा काय प्रकार आहे आणि मी पुन्हा एकदा सांगतो की पोलिसांनी जर ठरवलं तर दारू थांबवू शकते आमदारांनी मध्यंतर एप्रिल महिन्यामध्ये मीटिंग घेतली पासष्ट गावांमध्ये दारू विकली जात होती पण पोलिसांनी आणि एक्साईजला त्यांनी दडपण आणल्यानंतर आम्ही कार्यकर्त्यांनी दडपण आणल्यानंतर बऱ्यापैकी दारू काही गावांमध्ये बंद झाली पण माझी नाराजी आहे की राजूर परिसरातली दारू सर्व सर नाहीये तुम्ही एकही गाडी अजून पकडलेली नाहीये की भंडारदाराची जी, जी दोन देशी दारूची दुकान आहेत त्या दुकानातून दारू येते दारू कुठून कुठून येते हे सगळं माझं पाठ झालंय धारगावून या ठिकाणी दारू येते भंडारदाराच्या दारू दुकानातून दारू येते एक्साईजच्या अधिकाऱ्यांना मला असं म्हणायचंय की तुम्हाला काय एवढं मुश्किल येते भंडारदारी दुकान सील करणं आज जाऊन तुम्हाला स्टॉक चेक केला तर आता त्याच्यामध्ये जा त्रुटी जाणून आता तुम्ही ब्रिज केस करून एक्साईज तुम्ही कलेक्टरकडे आम्ही त्याचा पाठ करून भंडारदाराची दोन दुकानं जर तुम्ही बंद केली ब्रिज केस केल्या तर हिंमत नाही परत या गावात त्यांची दारू द्यायची दारू काही आकाशातून येत नाही किंवा पातळून येत नाही ती एक्साईजच्या लायसन परवाना असलेल्या दुकानातून येत असते आणि म्हणून घारगावून नेणारे दारू राजूरला भंडारदारीचे येणारे दारू आणि संगमने नेणारे दारू हे तीन स्पॉट फक्त एक्साईजने बंद करावेत आणि पोलिसांनी त्या त्या ठिकाणी ती जाऊन दारू थांबवावी एवढीच फक्त आमची इच्छा आहे आणि मी पुन्हा एकदा सांगतो की कायदा तोडण्याच्या बाजूची आम्ही नाहीत मी स्वतः आल्यापासून पीआयनं तीन फोन केलेत की के, लोक रखडलेत लवकरात लवकर हे आंदोलन मिटलं पाहिजे कारण आम्ही त्या वृत्तीचे नाही आहोत कोण लोक पण ही वेळ का नाही याला तुम्ही जबाबदार आहात गावकरी जबाबदार नाही आणि रस्त्यावरचं शेवटचं आंदोलन असेल या बायकांच्या संयमाची परीक्षा पाहू नका लिंगदेव मध्ये अशाच आदिवासी महिलांनी दारूची दुकानं फोडली याच विरगाव फाट्याला अशीच दुकानं फोडली पिंपळगावला फोडली कायदा हातात घेण्याचे मी समर्थन करणार नाही पण लोक असं का करतात तुम्ही जर इथून पुढे दारू थांबवली नाही तर याच बायका हे जे तीन दारू विकणार आहेत त्यांच्या घरातले खोक्या रस्त्यावर पडून याच रस्त्यावर तुम्हाला फुटलेल्या बाटल्या दिसतील याला तुम्ही जबाबदार असाल हे तुम्ही लक्षात घ्या आणि म्हणून दारू जर खऱ्या अर्थानं थांबवायची असेल तर या गाय हे गाव पूर्ण दारूमुक्त झालं पाहिजे मला खात्री आहे की अजून आठ दिवसानंतर दारू विकली जाणार नाही कारण त्यांच्या त्यांनी या गर्दी पाहिलेली आहे पण पुढच्या पंधरा दिवसामध्ये महिन्यामध्ये मी सर्वजण असं सांगेल की किमान सातत्याने या ठिकाणी झालं पाहिजे वसंतरावांनी जो मुद्दा मांडला मालकावर गुन्हे दाखल झाले पाहिजे तुम्ही असं म्हणताय की त्या दुकानदारावर बावीस गुन्हे दाखल आहेत मग तो तडीपार का नाही आजपर्यंत आज राजूरचे जे दारू आहेत ते तडीपार का होत नाहीत आणि म्हणून यांच्या तडीपारीचे प्रस्ताव आजच्या मी या ठिकाणी आमच्या मागण्या सांगतो आमची पहिली मागणी आहे की या तीन जे विकणारे दुकानदार आहेत त्यांच्या वर तुम्ही तडीपारीचे गुन्हे दाखल करा त्यांचे प्रस्ताव त्यांच्यावर बनवा दुसरी मागणी आमची अशी आहे की एक्साईजच्या संदर्भामध्ये भंडारधारेच्या दोन दुकानातून दारू येते या दोन दुकानांवर आजच ब्रिज केस करून ती दुकानं सील झाली पाहिजे तिसरी मागणी भंडार येणाऱ्या गाड्या रात्री चेक पॉईंट बनून घाटामध्ये रंध्याच्या ठिकाणी या पोलिसांनी त्या बाटल्या पकडल्या पाहिजेत आणि चौथी मागणी अशी कि दारूच्या आदिवासी भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी विकली जाते त्या त्या ठिकाणी तुम्ही काय करणार हे लिखित आश्वासन आम्ही दिलं पाहिजे मी सर्वदेश साधारांना एक सांगतो की पंधरा ऑगस्टला आम्ही उपोषणाची नोटीस आमदारांनी दिली होती तुम्ही प्रयत्न आम्ही ती घेतली पण जर पुढच्या आठ दिवसामध्ये पूर्ण या आदिवासी डांगण भागामध्ये जर दारू बंद झाली नाही तर राजूर पोलीस स्टेशन समोर आमदार साहेब मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते अमोल उपोषण करतील आणि एसपी आल्याशिवाय आम्ही तिथून उठणार नाही इतकं सांगतो आणि थांबतो महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम